मित्रांनो, किती मोठा जवला आला, खोंडा भरलाय.
अरे मागे एरी थोडी काढीस नाही.
इकडून आहे.
आहे ना.
एकाच टायमिंग डायरेक्ट सपाट टपला. हे बघा कसा उडते ताजा ताजा जवला. जवला बघा किती आहे, जवला बघा किती आहे.
आलो आलो आलो, 5 मिनिट थांबा, आलो आलो आलो.
यात बघा किती भेटले. बघा. बघा. किती मोठा कोंडा. नमस्कार मित्रांनो, मी उमेश टंडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, मस्तपैकी सकाळ सकाळचा टाईम आला आहे, डायरेक्ट आपण समुद्रात आलो आहे. आता फलीवर आहे, म्हणजे फलीवर आलो आहे. आता पाणी जस्ट आलं आहे आणि आज आपण पकडणार आहेत जवला. काठ्याच्या बघा, ही काठे, काठ्यांच्या आधारावर पकडणार आहे जवला. आता ही परमनंट काठी आहे, इकडेच राहते आणि याला वर्ण वगैरे असतात, म्हणजे ती त्याच्या जोरामध्ये पडून न जाण्यासाठी, वाताच्या जोरामध्ये पडून न जाण्यासाठी ही अशी वरणं वगैरे लावलेली असतात आणि काठी लावलेली असतात. त्याच्यावर आपल्याला जवला पकडायचा असतो. आता सुरुवात झाली पाणी भरायची. आता सुरुवातीलाच कमी पाण्यामध्ये कचरा आहे, त्याच्यामुळं आपण जवल्याची जाली मांडली नाही. थोडासा पाणी वरती जाईल ना, आता गेलं थोडासं वरती, अजून थोडासं गेला ना का मग आपण जाली मांडायला सुरुवात करू आपला भावाही सोबत. आणि होडी आणायला गेलं तिकडं होडी आपली, आता इकडं होडी आणणार आणि आपली जवल्याची जाली मांडणार. आणि काय भेटेल जवला, किती भेटेल, कसा भेटेल. आणि गावातली पब्लिक पण आली, म्हणजे गावातली आपली मच्छीमार पण आले आहेत. बघू शकता इकडं लावल्या जाल्या, इकडं पण आहेत आणि त्या साईडला पण आहेत. म्हणजे 6-7 जण आलो आम्ही. आता बघूया आपल्याला किती जवला भेटते ताजा ताजा. आणि जवला भेटेल तर मस्तपैकी आपण संडेचा टाईम आहे, सकाळ सकाळ नाश्त्याला खाणार. तर आता जवल्याची जाली मांडून घेऊया आणि आपल्याला जे भेटते तुम्हाला दाखवूया. तर चला जाऊया. तर बघा मित्रांनो, असे जवलाचे आपले जाळी मांडायचे आहेत, असे असे मांडलेले आहेत. या साईडला पण आपल्या गावातले मच्छीमार आहेत, ताई पण मांडल्यात आणि आपला भाऊ आहे तिकडे म्हणताय. आपण एक लावलेलं आहे, म्हणजे अशीच पाणी भरलं आहे तर एक लावून ठेवली. आणि जवला मस्त की पायाला झोमतोय.
पायाला झोमते याचा अर्थ आहे म्हणजे पायाला ते टच होते, लगेच समजते की जवला आहे. आणि सुरुवात झाली कमी पाण्यामध्येच. कमी पाण्यामध्येच हा येतो, कारण फुल पाण्यामध्ये लेट येतो, पण त्याच्यामध्ये आपल्याला जेलीफिश येतात छोटे छोटे, पण तो आपल्याला घेऊन फायदा नाही. म्हणून थोडासा सुरुवातीला जो ताजा ताजा फ्रेश येईन, 3-4 टोपली किती येतात ते बघू आता. आणि मस्त की आता पायाला लागायला सुरुवात झाली. आता ही पूर्ण आपण जाली मांडून घेऊ आणि जवला यायला सुरुवात झाला का तुम्हाला दाखवते मस्त की आपला जवला, ताजा ताजा जवला समुद्रातला. तर चला पटकन आपण जाली लावून घेऊया. तर मित्रांनो बघा, ह्या साईडला आपल्या पूर्ण गावातल्यांचे मच्छीमारांच्या आणि आपल्या पण जाली लावून झाल्यात या काठ्याच्या आधारावर. आता करंट पडेल तसंच आपल्याला जवला ओढेल. बघा, असं असं कोलबी बघा, छोटी छोटी अशी कोलबी वगैरे ढाळा जवला ओढतो. आता इथं असा लागते हाताला थोडं थोडा. बघा, एक थोडासा छोटासा आलाय. तर बघा मित्रांनो, तर या जालीमध्ये आपल्याला किती जवला भेटलाय तर बघू. थोडासा पॉईंट आपण ना पाण्याखाली गाडलाय, कशासाठी? कारण तो वरती असा तरंगतो ना, त्याच्यामुळं पहिले आपण खाली गाडलाय. बघा, एवढा आलाय. दाखवतो तुम्हाला जवल्याची साईज. नाही का, ताजा ताजा जवला. याच्यामध्ये जेलीफिश पण आहेत छोटे छोटे, अंड्यासारखे असतात ते बघा. हा ताजा ताजा जवला, हा पूर्ण आपला जवळा भरलेला आहे बघा. मस्त साईज आहे जवल्याची. हे बघा, जिवंत जिवंत जवला. हे बघा कसा उडते बघा. कोलबी, कोलबी, छोटी कोलंबी, छोटी कोलंबीची सुरुवात बोलू शकता. याच्या पण छोटा असतो तो असतो कोलिम, आमच्याकडे बोलतात कोलिम. सध्या तर कोलिम कमी भेटतो, भेटला का तुम्हाला दाखवून परत. ते याला परत आपण ठेवू. बघा, आपला पाणी तरी कमरेच्या जास्त झालं आहे. आपण होडीमध्ये आहात. आता आपण आपल्याला जो जवला येतोय तो किती साचलाय, साचून काढायचा आपल्याला. बघा, जवला जालीमध्ये जाम आलाय. हे बघा. आता थोडासा करंट वाढला ना तेव्हा जास्त आलाय. ते का मस्त आलाय.
असं पहिले चिखलामधला थोडासा धुवायला लागतंय, त्याच्यानंतर आपण डायरेक्ट याच्यामध्ये घेऊ का. हे बघा, याच्यामध्ये थोडा काठी बिटी मिक्स आहे. आता घरी जाऊन थोडा याला धुवायला लागेल, साफ करायला लागेल. असे काठे विटे असतात समुद्रातल्या, तर त्या साफ करायला लागतात बघा अशा काठ्या. तर जेवढ्या मोठ्या मोठ्या आहेत तेवढ्या पहिले फेकून टाकू आपण. असे पिशवी असतात ते पण फेकायला लागतात. मेहंदीचा कोन, बिस्किटचा पुडा, जवला पण मस्त, जवला पण मस्त मोठं मोठं आहे बघा मित्रांनो. मस्त बनलेला आहे. म्हणजे आपल्या टोटल 5 झाल्यात. 5 जाण्यामध्ये नाण्या बोललो तरी 1.5 जाली होऊन जाईल. अजून त्याच्यामध्ये काढलेले आहे, आता किती जमा होते ते समजेल. सकाळचे वाजलेत मस्त की 8 वाजलेत. अशी गाठ मार लागते, गाठ नाही मारली तर आपला जवला निघून जाईल. तर पहिले आठवणीत गाठ मार लागते, गाठ नाही मारली काही आलेला जवला पूर्ण निघून जाईल. याच्यामध्ये पण कचरा आलाय. कचरा लालेपासून जास्त होता, तो आपण पकडला नाही तरी लालेवर कमी पाण्यामध्ये म्हणजे टाकला, लावलीच नव्हती आली, नंतर लावली आपण, तरी पण अजून मधून येतात बघा कचरा, कारण हे बुडलेलं पण असतात ते समजत नाही, बुडून पण येतात. तिसरी जाळी, तिसरी जाळी, तिसरी जाळीमध्ये सपाट झालाय, सपाट.
कसा मोठा मोठा ताजा ताजा जवळा आहे. त्यात शिल्या शिल्या काठ्या. बांधू दग राहू दे.
टाका जो.
हो, सपाट झालंय ना त्या.
यो, यो, पसरा तो.
तर बघा मित्रांनो, मुलेट आहे, मुलेट आहे का टोल काय समजत नाही बा, पिल्लो आहे, सोडून दे त्याला. तर तिसरी झाली ना, तिसरी झाल्यामध्ये एक सपाट झाला आपल्याला. अजून आपले दोन आहेत. आणि आता जे काढलेले आहेत त्यात किती येतं तर हे दोन्ही काढून आपण चेक करू एकदा.
काठी कशी आली बघ. लोडला तर काठी कशी आली बघ. वरना नाही ना.
तर मित्रांनो बघा, हा चौथा आपला जवला. थांब.
बघ कशी येते ना.
खाणे पूर्ण रे.
पुरा, पुरा तू लाव, लाव.
कैसा लावू सांग?
हा, ते साहेब, पिशवी बघ. उरा उरवतास.
भरला फुल, अजून कधी भरतात?
टाक, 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 टाक. हा, बस, बोल, नको बस.
छोटी सल्फी आहे.
आता मोठा वाटतं.
लालाचा होता म्हणून कमी होतं, बारका होता. याला पकड.
टाकू का?
नको टाकू, भरलाय फुल. त्याला बांधून घेऊ.
बरोबर बांध. याला ठेवायचास.
थांब मग, तू दुसऱ्यानं कर. दे. जो आपला राहिलेला आहे ना, परत आपण याच्यामध्ये टाकू.
बघा, मस्त आहे जवला, जवला, ताजा ताजा जवला. तर मग या साईडला पूर्ण जाली भरली, बहुतेक या साईडने जास्त येते. एका मोठ्या साईडचा जवला आलाय आणि पूर्ण आपली जाली भरली. हे बघा, पूर्ण हा पॉईंट सुरुवातीचा आहे, अजून तो आतमध्ये जातच नाही. या भरला का अख्खा? का जाईना पुरा?
झाला, गेला पण.
बा बा बा, मी बघा साप आला, ॲनाकोंडा, ॲनाकोंडा. बघा, ॲनाकोंडा आला. चालू आहे ना? चालू आहे ना?
हा.
तर मित्रांनो बघा, ॲनाकोंडा, ॲनाकोंडा. ये, ये. याच्यात एवढा आलाय ना, म्हणजे दोन्ही जालींचा एकदाच आलाय. म्हणजे दोन जाली आहेत ना, त्याच्या हिशोबाने एकच टायमिंगला आलाय. दे बघते.
वरती, वरती करून.
नारळ पाणी पाहिजे कोणाला तर या पियाला. हे काय याच्यात किती भरलाय नारळ पाणी. कसा ताजा ताजा जिवंत जवला बघा. दोनच जालीमध्ये डायरेक्ट सपाट टपली. आपण जो पहिला जवला काढलेला पहिल्या जालीमधून, त्यातून आपण चेक करतोय. एका साईडला भाऊ आपला ती जाली आहेत ना वरती वरती करते, कारण करंट पडलाय तेवढा. आता दुसऱ्या फेरीमध्ये आपल्याला किती भेटते बघू. पहिल्या फेरीमध्ये एक फुल आणि एक थोडा सपाट आहे. तर याच्यामधून काढलेल्याला किती जमल्या बघू. देखा, एवढा जमलाय, म्हणजे जेवढा काढलेला तेवढाच जमलाय 15 मिनिटात. आज बघा जाम येते, जसं आपली जवल्याची जाली वरती येतील तसा पूर्ण भरून जाईल. तर तिकड्यांची बोंबाबोंब चालली का, चला बस झाला, भेटला जाम.
कारण आमच्याकडं ही आता फलीवर यायला लागते, फली जातं म्हणजे जास्त नेत नाही, कमीत कमी नेलं तर 5-7 टोपले नेतात, कारण बंदर आमचा प्रॉपर नाही, त्याच्यामुळं आम्हाला असं हाल होते. फलीवर मच्छीला यायला लागते, काय भेटेल तर फलीवर न्यायला लागते. एवढे 20-20 25-25 किलोचे टोपले फलीवर न्यायला लागतात. आता आपण डायरेक्ट काढून घेऊ थोड्या मत, एकदा जाली काढू, डायरेक्ट घरी जायला निघू, दाखवते किती भेटते ते. जवला बघा किती जमलाय, डायरेक्ट बघा किती जमलाय बघा. जवला बघू शकता एकदम ताजा ताजा आणि मोठा साईजचा जवला आहे.
आल्यावर बुडला लगेच.
किती आला काढू ना.
टाक तो ती भरून टाक.
वात वाकर मारते तो, काठे वाकरेत थोडे ना पहिल्यापासून त्या.
काय हा साईडला बसतो साला.
डायरेक्ट जाली भरली. या ब्रश ब्रश कोणाला पाहिजे ब्रश फ्रेश फ्रेश ताजा ताजा. मित्रांनो दोन जाले भरल्या, नाही नाही करून म्हणतं आपल्याला 3.5 किंवा 4 मिळतील. मित्रांनो किती मोठा जवला आला, खोंडा भरलाय.
मला वंदारी नवरा पाहिजे.
का
अरे मागे एरी ठेवली काढीस नाही.
हे कोण आहे?
आहे ना.
एकाच टायमिंग डायरेक्ट सपाट टपला. हे बघा कसा उडते ताजा ताजा जवला. जवला बघा किती आहे, जवला बघा किती.
आलो आलो आलो, 5 मिनिट थांबा, आलो आलो आलो.
यात बघा किती भेटले.
काय एरी?
बघा.
इथं वरती आली.
बघा. किती मोठा कोंडा.